आज आपण 1 कप दुधापासून 1 litre professional black currant ice cream बनवणार आहोत. झटपट तयार होते आणि एकदम प्रोफेशनल रेसिपी आहे ही. icecream तुम्ही बनवून विकूसुद्धा शकतात. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एखादं जाडबुडाचं पॅन घ्यायचं आहे किंवा मग एखादी जाडबुडाची कढईसुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये 1 कप आपल्याला फुल फॅट दूध वापरायचं आहे, म्हशीचंच दूध वापरायचं आहे. ते घट्टसर असतं. 250 mlचा कप आहे. त्याच्यामध्ये 1/4 कप साखर घालायची आहे, 1/4 कप आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे, अर्धा टेबलस्पून याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लावर घालायचं आहे आणि 2 चिमूट याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतरच आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. तसंच आपण डायरेक्टली गरम केलं तर कॉर्नफ्लावर आणि मिल्क पावडरच्या गाठी होऊ शकतात. त्याच्यासाठी पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर गॅसवर ठेवायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर हे चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लावर आणि मिल्क पावडर टाकलेली आहे, त्याच्यामुळे खाली चिकटण्याची किंवा करपण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. साधारण 5-6 मिनिट लागतात बघा. तर व्यवस्थित तुम्ही हे शिजवून नाही घेतलं तर icecream खाताना थोडासा पावडरचा फ्लेवर याच्यामध्ये येऊ शकतो. त्याच्यामुळे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि खूप जास्तसुद्धा घट्ट करायचं नाही आहे. थंड झाल्यावर हे घट्ट होणारच आहे बघा. साधारण 5-6 मिनिट लागलेले आहेत. आपलं दूध आहे ते चांगलं घट्ट झालेलं आहे. हे आता पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर हे दूध आहे ते मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला 1/4 कप कंडेन्स मिल्क टाकायचं आहे. तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचं याच्यामध्ये कंडेन्स मिल्क वापरू शकता किंवा घरी बनवलेलं कंडेन्स मिल्कसुद्धा याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. हे सुद्धा आपल्याला या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे आपल्याला एकदा गाळून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये काही एखादे मोठे कण राहिलेले असतील तर ते निघून जातील आणि एकदम स्मूथ असं आपलं दूध हे तयार होईल. तर हे साईडला ठेवायचे. त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाउलमध्ये 1 कप व्हिपिंग क्रीम घ्यायची. ही एकदम थंड आणि पातळ आहे. तर जी नॉन डेअरी क्रीम असते आपण केकसाठी वापरतो तीच क्रीम आपण वापरलेली आहे आणि बीटरच्या साहाय्याने हाय स्पीडवर आपल्याला ही बीट करून घ्यायची. खूप जास्त प्रमाणामध्ये बीट करायची नाही आहे बघा. याप्रमाणे आपण वर केली बीटर तर त्याचे पिक्स आहेत ते खालच्या साईडला झुकलेले आहेत. एवढीच आपल्याला ही बीट करायची, म्हणजे सॉफ्ट पिक्स ठेवायचे आहेत. खूप जास्त तुम्ही बीट केलं तर icecream खाताना ती खूप जास्त क्रीमी लागते, क्रीमचं जास्त फ्लेवर येतो, त्याच्यासाठी खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला ही बीट करायची नाही आहे. त्याच्यानंतर जे आपण दूध बनवलेलं होतं ते याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे बघा.
सगळं व्यवस्थित एकजीव व्हायला हवं. एकदा बीटरनीसुद्धा तुम्ही हे फिरवू शकता, म्हणजे आपलं दूध आणि जी क्रीम आहे ती व्यवस्थित मिक्स होईल. तर खूप जास्त बीट करायचं नाही आहे, फक्त ते मिक्स होण्यापुरतंच आपल्याला बीट करायचं आहे. तर हा आपला तयार झालेला आहे 1 लिटरचा बेस. तर ह्या बेसपासून तुम्ही बऱ्याच फ्लेवरचे आईस्क्रीम बनवू शकता. त्याच्यानंतर इथे मी 15 ते 20 काळी मनुके आहेत ते भिजत घातलेले होते. तर शक्यतो आपल्याला ज्या मनुक्यांमध्ये बिया नाही आहेत असेच मनुके वापरायचे, नाहीतर आईस्क्रीम खाताना त्या बिया कचकच लागतात. तर असं होऊ नये त्याच्यासाठी ज्याच्यामध्ये बिया नाही आहेत असेच मनुके वापरायचे आहेत आणि भिजल्यानंतर ते आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचेत आणि आपल्या बेसमध्ये टाकायचे आहेत. तर याच्यातला मी अर्धाच बेस घेतलेला आहे. अर्ध्या लिटरची आपण आईस्क्रीम बनवतोय. तर तुम्हाला किती प्रमाणामध्ये आईस्क्रीम बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही याच्यामध्ये मनुके घालू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून ब्लॅक करंट इसेन्स घालायचा आहे. खूप जास्त प्रमाणामध्ये सुद्धा इसेन्स टाकायचा नाही आहे, नाहीतर आईस्क्रीममध्ये कडवटपणा येऊ शकतो. तर 1 टीस्पून इसेन्स जरी टाकला तरी सफिशियंट होतो. किंवा मग तुम्ही तुमच्याकडे क्रश असेल ब्लॅक करंट क्रश, तो सुद्धा याच्यामध्ये घालू शकता, त्याने पण अप्रतिम टेस्ट येते. तर त्याच्यानंतर आपल्याला याच्यामधला थोडासा बेस एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर ही स्टेप तुम्हाला करायची असेल तर करू शकता, नाही केली तरीसुद्धा चालेल. याला आपल्याला कलर द्यायचा आहे, त्याच्यासाठी आपण थोडासा बेस साईडला काढलेला आहे. तर मी याच्यामध्ये पर्पल कलर थोडासा टाकते. तर मी इथे जेल कलर वापरलेला आहे, लिक्विड कलरसुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. तर जो पर्पल कलर असतो तो खायला खूप जास्त कडवट असतो, त्याच्यामुळे खूप कमी प्रमाणामध्ये वापरायचा आहे आणि पूर्ण आईस्क्रीममध्ये मिक्स न करता थोडासाच शेड याचा द्यायचा आहे. तर याप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. फक्त वरतून टाकायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं नाही आहे. आणि ज्या डब्यामध्ये तुम्हाला आईस्क्रीम सेट करायची त्याच्यामध्ये याप्रमाणे आपल्याला हा बेस टाकायचा आहे. अजिबात मिक्स करायचा नाही आहे. मस्त अशा आपल्या आईस्क्रीमला शेड येतात, खूप सुंदर अशी आईस्क्रीम दिसते बघा याप्रमाणे जर तुम्ही बनवली तर. त्याच्यानंतर वरतून आपण डेकोरेशनसाठी थोडेसे मनुके टाकलेले आहेत. याच्यावर एखादं झाकण ठेवायचं आहे आणि 7 ते 8 तासांसाठी आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायची आहे. 7 ते 8 तासांमध्ये मस्त सेट होऊन जाते. तर मी ओव्हरनाईट ही सेट व्हायला फ्रीझरमध्ये ठेवलेली होती. तर आपली आईस्क्रीम आहे ती मस्त सेट झालेली आहे. आईस्क्रीमवर जे झाकण असतं ते साईडला ठेवून द्यायचे. त्याच्यावर तुम्ही पाहाल तर बरेच आईस क्रिस्टल्स असतात, ते आपल्या आईस्क्रीममध्ये पडू नये त्याच्यासाठी ते लगेच साईडला ठेवायचं आहे. आणि मी तुम्हाला आईस्क्रीम आता स्कूप करून दाखवते. मस्त अशी आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे, एकदम क्रीमी आणि ही प्रोफेशनल रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. हे पहा, मस्त अशी आपली professional black currant ice cream तयार झालेली आहे. ह्या आईस्क्रीम बनवून तुम्ही विकू पण शकता.
हे बघ किती छान शेड आलेला आहे आणि खायला सुद्धा ह्या ice cream खूप टेस्टी लागतात, झटपट तयार होतात आणि कमीत कमी खर्चामध्ये मस्त अशा आपल्या ice cream तयार होतात.
कोणती ice cream?